हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्राची काउन्सिलिंग ही सुरू झालेली आहे 85% स्टेट कोट्याची. यामध्ये MBBS, BMS, BHMS, BDS, BPTS साठी सर्वांसाठी हे रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. यानंतरच तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकणार. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत, थोडक्यात आपण रजिस्ट्रेशनबद्दल डिस्कस करू. यानंतर SEBC, EWS आणि OBCच्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत आहे की त्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी किंवा कास्ट सर्टिफिकेट किंवा नॉन क्रिमिलियर त्यांच्याकडे हे सर्टिफिकेट नाही आहेत, तर ते त्या ठिकाणी रिसिप्ट यूज करू शकतात का, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत, EWSच्या विद्यार्थ्यांना एक गुड न्यूज आहे आणि ओपनच्या विद्यार्थ्यांना बॅड न्यूज आहे, ते देखील मी तुम्हाला शेअर करेल आणि काही नोट्स आहेत इम्पॉर्टंट, मी तुम्हाला ते शेअर करेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवटी पाहू की कॅटेगरी वाईज रिझर्वेशन किती आहे मेडिकल कोर्सेससाठी. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, महाराष्ट्र 85% रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. 30 जुलै रजिस्ट्रेशनची शेवटची तारीख आहे. डॉक्युमेंट्स राहिली तर 31 तारीख, डॉक्युमेंट्स असतील तर 1 तारीख आहे, 1 ऑगस्ट, आणि जर तुमची पेमेंट राहिली असेल तर 31 तारीख आहे. ओके, यानंतर EWS, SEBC, OBC या विद्यार्थ्यांना रिसिप्ट अपलोड करायची आहे का जर तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल तर, ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. यानंतर EWS च्या विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे, ॲज वेल ॲज ओपनच्या विद्यार्थ्यांना बॅड न्यूज आहे, ते देखील मी तुम्हाला सांगेल. आणि सीट्स कॅटेगरी वाईज रिझर्वेशन काय आहे आपण ते देखील डिस्कस करू शेवटी. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. सो गाईज, पहिल्यांदा पहा, महाराष्ट्र 85% रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहेत. ओके, यामध्ये पहा MBBS, BDS, BMS, BHMS, BPTH या ऑल कोर्सेससाठी हे रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. सर्व विद्यार्थ्यांनी करून घ्या, तुम्ही इलिजिबल असाल किंवा नसाल. ओके, यानंतर 30 जुलै रजिस्ट्रेशनची लास्ट डेट आहे, 30 जुलैपर्यंत रजिस्ट्रेशन करून घ्या सर्वांनी. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, इलिजिबल टू अबव म्हणजे इलिजिबल पासून ते आता not eligible जरी असतात, 0 मार्क असतील किंवा त्याच्यावरील स्कोर असेल 300, 400, 500, या सर्व विद्यार्थ्यांनी हे रजिस्ट्रेशन करून घ्या. यानंतर आपल्याला पाहता येईल पुढे काय करायचंय. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, मेन आहे 200 ते 300च्या आतल्या विद्यार्थ्यांना सांगतो, 200 ते 300च्या आतल्या विद्यार्थ्यांना सांगतो, जर तुम्हाला BMS किंवा BDS करायचा असेल तर तुम्हाला आहे ना SML ची वाट पाहावी लागेल. 2 तारखेला SML येणार आहे, 2 ऑगस्टला SML येणार आहे. SML आल्यानंतर तुम्हाला समजेल तुम्ही कोणत्या पोझिशनला आहात. ओके, किती एक साधारणतः BMS BDS ज्या विद्यार्थ्यांना करायचं आहे 200 ते 300च्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करून ठेवा. SML आल्यानंतर आपण पाहू. आलं लक्षात? आता यानंतरचा टॉपिक पहा, पुढचा टॉपिक काय आहे, SEBC, EWS, OBC आणि ऑल कॅटेगरी डॉक्युमेंट्स बद्दल जर प्रॉब्लेम असेल तर त्याबद्दल आपण डिस्कस करू. ओके, So guys, completed your registration. तुम्ही तुमचे रजिस्ट्रेशन कंप्लीट करा तुमच्या कॅटेगरीमध्ये. जर तुमच्याकडे कोणतं एखादं सर्टिफिकेट नसेल पण तुमच्याकडे ती रिसिप्ट आहे आणि तुम्हाला 1 ते 2 महिन्यामध्ये ते भेटत असेल तर तुमच्या कॅटेगरीमधून तुम्ही रजिस्ट्रेशन करा. आता तेच सांगतोय तुम्हाला मी. ओके, यानंतर पुढचं पहा guys, if registration CET cell open. Okay, आता समजा तुमच्याकडे सर्टिफिकेट नाही, आता अवेलेबल नाही, तुम्ही प्रोसेसला टाकलेला आहे, पण तुम्हाला रिस्क वाटत असेल म्हणून तुम्ही ओपन मधून जर रजिस्ट्रेशन करत असाल तर रजिस्ट्रेशन करा. आणि समजा जर तुम्हाला पुढच्या 2 महिन्यामध्ये तुमचं सर्टिफिकेट अवेलेबल झालं, लाईक SEBC असेल किंवा EWS certificate असेल, ओपनचे विद्यार्थी, जर तुम्हाला ते अवेलेबल झाले सर्टिफिकेट तर तुम्ही या ठिकाणी कॅटेगरीचा बेनिफिट घेऊ शकतात, कॅटेगरीचा बेनिफिट घेऊ शकतात स्कॉलरशिपचा फॉर्म भरून. ओके, पण काय आहे या ठिकाणी सीटचे सिलेक्शन जे असेल, तुमचं सिलेक्शन जे होईल ते ओपन नुसारच होईल, ओपनच्या कट ऑफ नुसार, SEBC EWS नुसार होणार नाही जर तुम्ही ओपन मधून फॉर्म भरला तर. आलं लक्षात? आणि तुम्हाला नंतर भेटलं तर तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल, पण सीट भेटताना भेटणार नाही जर तुम्ही ओपन मधून फॉर्म भरला तर. ओके गाईज, नोट पहा, ओपनच्या तुलनेत EWS चा कट ऑफ आहे ना 10 ते 20 मार्कांनी खाली राहतो, 10 ते 20 मार्कांनी खाली राहतो. BMS असेल, MBBS असेल किंवा BHMS असेल, विचार करा. Okay, so if EWS available then registration. जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल EWS किंवा भेटत असेल, रिसिप्ट असेल तर रजिस्ट्रेशन करा, अदरवाईज ओपन मधून रजिस्ट्रेशन करून टाका, तुमची इच्छा. ओके, समजलं? यानंतर पुढचा टॉपिक पहा guys, EWS student good news. EWS च्या विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे, ऍज वेल ऍज ओपनच्या विद्यार्थ्यांना बॅड न्यूज आहे. ते काय आहे ते सांगतो तुम्हाला. पहा गाईज, सो गाईज 2025च्या काउन्सिलिंग पासून EWS च्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट, काय म्हणते, EWS च्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट या कॉलेजेसमध्ये 10% रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे 2025 पासून. 10% प्रायव्हेटला EWS च्या विद्यार्थ्यांना. ओके, तर ओपन मधून रिझर्वेशन दिले आहे. बॅड न्यूज काय आहे? ओपन मधून रिझर्वेशन दिलेले आहे, ऑल कॅटेगरी मधून दिलेले नाहीये. तर दुसऱ्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना टेन्शन घ्यायची गरज नाही. ओपन मधून तुम्हाला रिझर्वेशन दिलेलं आहे EWS च्या विद्यार्थ्यांना. आलं लक्षात? म्हणजे ओपनच्या सीट्स कमी होणार आणि EWS च्या विद्यार्थ्यांचं निघालेलं आहे त्यांना ते भेटणार. आलं लक्षात? अगोदर ओपनला जास्त सीट्स होत्या, पण आता EWS मध्ये 10% रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे. ओके, गाईज बघा, अगोदर नोट आहे, नोट. अगोदर MBBS, BMS, BDS, BHMS semi government म्हणजेच प्रायव्हेट कॉलेजमध्ये सीट नव्हती, सीट नव्हती प्रायव्हेट कॉलेजमध्ये. या कोर्सेसमध्ये EWSच्या विद्यार्थ्यांना सीट नव्हती, पण कॅटेगरीचा बेनिफिट होता, कॅटेगरीचा बेनिफिट तुम्हाला भेटत होता EWSच्या विद्यार्थ्यांना. ओके, यानंतर पुढचं पहा. सो पुढची नोट पहा. अगोदर MBBS, BMS, BDS, BHMS semi government म्हणजे प्रायव्हेट कॉलेजचे जे सिलेक्शन होते हे ओपन मध्ये होते, ओपनच्या कट ऑफ नुसार होते, ओपनच्या कट ऑफ नुसार. ओके, यानंतर पुढचं पहा. नाव this time 2025 पासून या सर्व कोर्सेसला, या कोर्सेसला काय फायदा होणार आहे? तुमचे सिलेक्शन आणि तुमचं फीस हे बेनिफिट भेटणार आहे तुम्हाला. तुमचं सिलेक्शन देखील सीटमध्ये होणार आहे आणि तुम्हाला कॅटेगरीचा पण बेनिफिट भेटणार आहे EWSच्या सर्व विद्यार्थ्यांना. जर EWS असेल तर फायदा चांगलाच आहे, नसेल तर काढून घ्या, निघत असेल रिसिप्ट वरती जरी तुम्ही फॉर्म भरला तरी काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, यानंतर पुढचं बघायचं, EWS स्टुडंटला स्कोरमध्ये ओपनच्या तुलनेत 12 ते 18 मार्काचा फरक पडेल, 12 ते 18 मार्काचा फरक पडेल. तर EWS काढत असताल तर 100% काढा. आलं लक्षात? MBBS, BMS, BHMS, BDS या कट ऑफ मध्ये तुम्हाला जास्त बेनिफिट भेटेल. आलं लक्षात? यानंतर शेवटची नोट पहा गाईज, शेवटचा टॉपिक पहा, सीट्स कॅटेगरी वाईज रिझर्वेशन. आता रिझर्वेशन पहा, कॅटेगरी वाईज रिझर्वेशन काय आहे. ओके, या ठिकाणी reservation from available state quota. Okay, आणि या ठिकाणी आहे reservation from private हा private unaided institute and IQ quota. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज या ठिकाणी पहा, SC साठी 13% आहे, या ठिकाणी प्रायव्हेट मध्ये 6% आहे, 6.5%. ओके, ST 60% आहे, 3.5% प्रायव्हेट साठी ST. Okay, यानंतर VJ category 3% आहे गव्हर्नमेंटसाठी, प्रायव्हेटसाठी 1.5. ओके, यानंतर ओ सगळं आलं याच्यावर का, सगळं आलं, IQ आलं, प्रायव्हेट आलं, सर्व आलं याच्यामध्ये. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, NT1 2.5 आहे, या ठिकाणी प्रायव्हेटमध्ये 1.25 आहे. ओके, यानंतर NT2 NTC 3.5 आहे, या ठिकाणी 1.25 आहे, 1.25. ओके, यानंतर NT3 NTD 2% आहे आणि या ठिकाणी एक साधारणतः 1.75% आहे. ओके, यानंतर OBC oblique SBC 19% आहे, 19% आहे. ओके, आणि या ठिकाणी एक साधारणतः 9.5% आहे OBC oblique SBC या दोन विद्यार्थ्यांच्या, या दोन कॅटेगरीला. ओके, सो 50% या ठिकाणी आहे आणि 25% या ठिकाणी आहे. सो EWS साठी आता किती आलेला आहे? 10% आलेला आहे. EWS साठी 10% प्रायव्हेट साठी आलेलं आहे. आलं लक्षात? आता गाईज, आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन सुरू झालेले आहेत. आता तुम्हाला रजिस्ट्रेशनला काही प्रॉब्लेम येत नसेल, पण तुम्हाला ऑप्शन फॉर्मच्या टायमाला मात्र प्रॉब्लेम येऊ शकते. त्यामुळे आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन सुरू झालेले आहेत. जर तुम्ही ऍडमिशन कोणत्या ठिकाणी नसेल घेतले तर आपल्या काउन्सिलिंगला जॉईन करा. तुम्हाला सर्व अपडेट आणि पर्सनल गायडन्स सर्व तुम्हाला ऑप्शन फॉर्म काढून दिले जातील. ओके, काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. आणि काही विचारायचं असेल कशाबद्दलही, कट ऑफबद्दल असेल किंवा वेटरनरीबद्दल असेल किंवा रजिस्ट्रेशनबद्दल क्युरी असेल, डॉक्युमेंट्सबद्दल क्युरी असेल, काहीही क्युरी असेल एज्युकेशन रिलेटेड, तर तुम्ही कमेंटमध्ये 100% विचारा, तुम्हाला आन्सर केला जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.